चालू झालं का? माझे नाव आशा अशोक कोतकर. मी गजानन महाराजांचे गाणे म्हणत आहे. कृपा करीना तारुणिन्या गुरु गजानना, कृपा कराना तारुणिन्या गुरु गजानना. घट्ट धरिले चरण नाही सोडणार आता, घट्ट धरिले चरण नाही सोडणार आता. कृपा कराना तारुणिन्या गुरु गजानना, कृपा कराना तारुणिन्या गुरु गजानना. शरण शरण आम्ही तव गुरुचरणा, शरण शरण आम्ही तव गुरुचरणा. द्या आश्रय चरणी दासाला, द्या आश्रय चरणी दासाला. घट्ट धरिले चरण नाही सोडणार आता, घट्ट धरिले चरण नाही सोडणार आता. कृपा कराना तारुणिन्या गुरु गजानना, कृपा कराना तारुणिन्या गुरु गजानना. <clears throat> नाही कुणाचे कोणी न जगती, नाही कोणाचे कोणी न जगती. कसली फसवी नाती प्रीती, कसली फसवी नाती प्रीती. घट्ट धरिले चरण नाही सोडणार आता, घट्ट धरिले चरण नाही सोडणार आता. कृपा कराना तारुणिन्या गुरु गजानना, कृपा कराना तारुणिन्या गुरु गजानना. मोहावी माया या मनाला, मोहावी माया या मनाला. धावुणी धावुणी जीव हा क्षीणला, धावुणी धावुणी जीव हा क्षीणला. घट्ट धरिले चरण नाही सोडणार आता, घट्ट धरिले चरण नाही सोडणार आता. कृपा कराना तारुणिन्या गुरु गजानना, कृपा कराना तारुणिन्या गुरु गजानना.
तुझ्या विना मज कोणी न त्राता, तुझ्या विना मज कोणी न त्राता. तू दाता तू भाग्य विधाता, तू दाता तू भाग्य विधाता. कृपे विना मी ठरीन करंटा, कृपे विना मी ठरीन करंटा. नाथा सांभाळा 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 नाथा. घट्ट धरिले चरण नाही सोडणार आता, घट्ट धरिले चरण नाही सोडणार आता. कृपा कराणा तारुणिन्या गुरु गजानना, कृपा कराणा तारुणिन्या गुरु गजानना. घट्ट धरिले चरण नाही सोडणार आता, घट्ट धरिले चरण नाही सोडणार आता. कृपा कराणा तारुणिन्या गुरु गजानना. गजानन महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.